घेण्यासारखं आहे, एक एक क्षण ऐकण्यासारखा आहे, अंगावर काटा उभा करणारा हा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले कसे? 1665 ला मिर्झा राजा जयसिंग यांच्यासोबत एक तह झाला. त्याचा पूर्व इतिहास मी सांगत बसत नाही. या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना शरणागती पत्करावी लागली आणि काही अटी मान्य कराव्या लागल्या. त्या तहाच्याच अटीचा भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्र्याला जायचं कबूल केलं. आग्र्याला जायचंय म्हणजे औरंगजेबाच्या दरबारात जायचंय, औरंगजेबाची भेट घ्यायची आहे, औरंगजेबाकडून एखादी कामगिरी घ्यायची आहे आणि ती कामगिरी पूर्ण करायची आहे. या नावाखाली छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले. मिर्झा राजांच्या हट्टाखातर गेले. मिर्झा राजाने सांगितलं, मी तुम्हाला बेल फुल उचलून शपथ देतो, तुमच्या जीविताला धोका होणार नाही. शिवाजी महाराज या महाराष्ट्रापासून शेकडो मैल दूर त्या आग्र्याला गेले. स्वराज्याची जिथं सीमा संपायची ना, तिथून सुरू व्हायची मोगलांची सीमा. आज ज्या मातीमधून बसले मोगलांची माती होती, इथं मोगलांची आधी सत्ता होती. अरे नगरच्या पुढे आलो आपण पुण्याकडनं की मोगलाई सुरू व्हायची. नगरच्या नंतर त्यावेळचा औरंगाबाद, आताचं संभाजीनगर, त्यानंतर पुढे सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, बऱ्हाणपूर, असा प्रवास करत करत छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याची वाट चालू लागले. सोबत हत्ती होते, घोडे होते, उंट होते, पालख्या होत्या, मेणे होते आणि जवळपास 400-450 माणसं होती. पण जायचंय कुठं? थेट शत्रूच्या मुलकात, थेट त्या शत्रूच्या गुहेत शिरायचंय, औरंगजेबाच्या गुहेत शिरायचंय. आणि किती अंतरावर? जवळपास आताचा विचार केला तर 1,500 किलोमीटर अंतरावर आत घुसायचंय. बरं, कोणाकडे जायचंय? त्या औरंगजेबाकडे, ज्या औरंगजेबाने बापाला मारलं, ज्या औरंगजेबाने सख्या 3 भावांची कत्तल केली, ज्या औरंगजेबाने स्वतःच्या मुलाला पुढे सोडलं नाही, ज्या औरंगजेबाने आपली एक मुलगी मारली कैदेत टाकून, त्या औरंगजेबाकडे जायचंय. आणि कोणी जायचंय की शिवाजी महाराजांनी, ज्या शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कुरापती केल्या होत्या. इतकी सोपी गोष्ट होती. निघाले राजे, दर कोस दर कोस मुक्काम करत निघाले. 12 मे 1666 त्या आग्र्यामध्ये औरंगजेबाचा 50वा वाढदिवस साजरा होणार होता. त्या वाढदिवसाला शिवाजी महाराजांना उपस्थित राहण्याचं आमंत्रण मिळालं होतं. निघाले शिवाजी राजे, सोबत 400-450 माणसं आहे, जीवाभावाची आणि विश्वासाची माणसं आहे, ज्यांना त्या भागाची माहिती होती, अशा जमातीचे लोक सोबत घेतले होते. त्यांना सोबत घेऊन राजे गेले. आग्र्याच्या जवळ पोहोचले. आग्र्याच्या जवळ गेल्यावर आता राजांना वाटलं की कोणतरी मला सामोरं येईल, मान सन्मानानं मला आग्र्यामध्ये नेलं जाईल. कोणी सामोरं आलं नाही. औरंगजेब लक्ष ठेवून होता, शिवाजी राजा येऊ लागलाय, कुठपर्यंत आलाय, काय होऊ लागलाय, प्रत्येक प्रसंगावर बारकाईने लक्ष ठेवून होता. राजे पोहोचले एकदाच्या आग्र्यामध्ये. त्यांची व्यवस्था एका धर्मशाळेत केली. राजांना वाटलं होतं एखाद्या मोठ्या महालामध्ये आमचा मान सन्मान केला जाईल, परंतु औरंगजेबानं प्रत्येक टप्प्यावर शिवाजी राजांचा अपमान करणं सुरू केला होता, मानहानी करणं सुरू केली होती. आग्र्यामध्ये राजे गेले.
तिकडे मिर्झा राजा जयसिंगाचा पोरगाही औरंगजेबा दरबारामध्ये होता, रामसिंग नावाचा. या रामसिंगाला अगोदरच खलिता पाठवून मिर्झा राजाने सांगून ठेवलं होतं की दख्खनचा राजा शिवाजी तिकडे येतोय, त्याच्या जीविताची खात्री मी घेतलेली आहे आणि शिवाजी राजांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची जबाबदारी तू घ्यायची. बापाचा आलेला खलिता पाहून रामसिंगाने शिवाजी राजांचा कायमस्वरूपी संरक्षण करायचंय हे ठरवून टाकलं होतं. त्या आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पोहोचले. आदल्या दिवशी पोहोचले. 12 मे दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, आपले प्रातविधी आटपले, सर्व तयार होऊन आता वाट पाहत आहेत, कोणतरी मोठा माणूस येईल, आता तरी आपल्याला सन्मान नेला जाईल. कोणीच आलं नाही. सकाळच्या 10ची वेळ, तिकडे औरंगजेबात दरबार भरलाय. औरंगजेब बादशाचा 50वा वाढदिवस, सर्वत्र आनंद भरता आलाय. जो तो अनेक देशातून.